गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर काय नाव आहे आपलं?
माझं नाव सागर, याचं नाव जय.
ना बैलाचं आपल्या कुठं, कोणतं गाव?
बैला नाव मुंजा. कुरुल.
शर्यत वगैरे झाली का?
हा, आता एवढ्याच झाली.
जय महाराष्ट्र पब्लिक. तर स्वागत आहे आपला पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहेत शर्ती धामणगावला. तर भरपूर दिवसातून चालले शर्ती बघायला. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपला थोड्याच वेळात मित्र येईल आणि मग आपण जाऊ. तर भेटू डायरेक्ट तिकडे गेल्यावर. तर गाईज आताच पोचलेले आहे धामणगावला आणि इथूनच थोड्या अंतरावर म्हणजेच पाच मिनिटावर अड्डा आहे. तर दाखवतो तुम्हाला अड्डा कसा भरलेला आहे आणि पब्लिक देखील भरपूर आलेली आहे. आणि आपल्या जोडीला आहे आपला मित्र रोनेश भोईर. त्याला लय हौस आहे शर्तींची, तो बोलतो जायचं आज, म्हणून आले आहे. पब्लिक पण गाड्या पण भरपूर आलेल्या आहेत, बघू शकता. पहिले आपण बघणार आहोत बैल आणि मग जाणार आहे शर्ती बघायला. तर भेटतो तुम्हाला नंतर. थांब, लगेच न बोलू. तर गाईज भरपूर अशी बैल आलेले आहेत आणि म्हसा पण आपल्या जवळ आलेले आहे आणि अजून बैला दिसतील थोडं. आणि या साईडला आपला दादा उभा आहे. तर दादा काय बोलशील, आजचा पायथा वगैरे कसा आहे?
आजचा फायदा खूप सुंदर आहे. आता मी बैल घातले दोन जोडीला.
कोणता कोणता बैल आहे?
असे हा रॉकेट आहे.
रॉकेट ना.
हा,
तुझं नाव काय?
माझं नाव गुड्डू.
मग आज सुट्टी पण आहे का?
आज सुट्टी बी आहे कामाला, त्याच्याबद्दल आज बैल आणलेत.
मग अजून भरपूर आनंद घेणार आहे का शर्तींचा?
भरपूर आनंद घेऊन आहे. आता आमच्या दोन गाड्या जमल्या ऑलरेडी, दोन गाड्या काढल्या आम्ही सध्या. ते एक गाडी जमायची बाकी आहे, नंतर ती आखून आल्यानंतर सांगू आम्ही ही जमवणार आहे.
शर्यत बघा. आणि ती तर तुम्हाला शर्तीसाठी ऑल the best आणि विजय पण आपलाच झाला पाहिजे.
धन्यवाद दादा. चला, येस.
तर मित्रांनो बघू शकता भरपूर बैल आलेले आहेत अड्ड्यामध्ये नवीन नवीन. चाऱ्या साईडला बैलच दिसतात आणि ते वरच्या साईडला पण भरपूर बैल आलेले आहेत. तर बघूया जाऊ कोणची शर्यत जमतं का बघू आपण, विचारू. आणि इकडे गुलाल देखील घेतलेला आहे या बैलाने. बघू कोण आहेत का बघू जरा आपण.
तर नमस्कार दादा,
हां, बोला ना.
तर काय नाव आहे आपलं?
माझं नाव सागर, याचं नाव जय.
ना बैलाचं आपले कुठं, कोणतं गाव?
बैला नाव मुंजा. कुरुन.
शर्यत वगैरे झाली का?
हा, आता एवढ्याच झाली.
शर्यत जि- जिंकली का?
हो, जिंकली ना.
कितवा गुलाल आहे या वर्षीचा?
या सीझनचा बैलाचा बारावा गुलाल आहे.
बारावा गुलाल.
हम्म.
तर अजून कोणता जोड असतो याला?
त्याला आता स- सध्या ग- घरची गाडी पळाली, म्हणजे गा गावातलाच पायरा होता, तो गुलाल झाला, तो बैल तिकडे बांधलेला.
तर आजच्या अड्ड्याबद्दल काय दोन शब्द सांगा आम्हाला.
आजचा अड्डा खूप छानच असा अड्डा आहे. ब बैलाला म मोठे पाठीची सवय आहे, पाठीवर मोठी आहे, त्यामुळे बैलाने आज चांगली गाडी पळाली आहे.
धामणगावचा अड्डा बोलला तर नावाजलेला अड्डा आहे.
हो.
तर बाकी अजून शर्यत वगैरे खेळणार आहेत का तुम्ही?
नाही, आता नाही. ए- एकच गाडी गेलतो आम्ही.
बर, असंच तुमचं बैल नाव करत राहो, मी तुम्हाला शुभेच्छा.
Thank you. Thank you.
तर मित्रांनो, इथं दुकान सुद्धा लागलेलं आहे. कोणाला पट्टे पाहिजे असतील घुंगरू बैलांसाठी तर सगळं भेटेल इथे. एसन वगैरे भरपूर आहे तिथे. कोणाला पाहिजे असेल तर या Dhamangav अड्ड्याला. तर मित्रांनो, आताच विजय झाला गाडी आपल्या समोर आहे. तर नमस्कार दादा, काय नाव आहे आपलं
कल्पेश अरुण पाटील.
आणि गाव कोणतं?
कुरुन.
बैलाचे नाव काय आपल्या?
यो तान्या ना यो शिवा.
ताने आणि शिवा.
यो शिवा.
तर आपण शर्यत वगैरे जिंकले आज, कसं वाटतं, आनंद कसा वाटतात ना?
हो जी, आनंद आहे.
आजच्या फाटीबद्दल काय सांगाल?
मागची पाठी तर अतिशय सुंदर झाली, त्याच्यामुळे आता आम्ही परत या पाठीवर आलो.
कोणत्या साईडने बोलतात आपले बैल
आमची पहिला डाव्या साईडने पडतो.
आणि या, या वर्षीचा कितवा गुलाल आहे?
आज आमची गाडी गुलालातच आहे सतत.
सतत गुलालच आहे. तर तुम्हाला पुढील शर्यतीसाठी बेस्ट ऑफ लक.
धन्यवाद.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गाईज, भरपूर अशी बैल आलेले आहेत अड्ड्यामध्ये आणि पब्लिक देखील भरपूर आहे.
आज पहिला दिवस
सुट्टीचा दिवस आहे आणि हे बघा बैला कसे गरम करत लावलेले आहेत. आणि आता आपण जाणार आहे शर्ती बघायला. तर पहिले जाणार आपण सुट्टी बघायला. सुट्टी बघू आणि मग दाखवतो तुम्हाला शर्यती वगैरे. तुम्ही कंटिन्यू राहा. आपला कॉमेंट्री बॉक्स आणि इकडे शर्तींचे पैसे वगैरे आणि इकडे कॉमेंटेटर.
आणि तसेच या मैदानामध्ये महेश ठाकरे हे महाराष्ट्र पोलीस कर्मचारी आहेत, ते या मैदानामध्ये उपस्थित झाल्याबद्दल त्यांचंही सावली मैदान Dhamangav कमिटीच्या वतीने हार्दिक स्वागत.
त्याच्या हातावर मारला त्याने, त्याच्या हातावर मारला.
नाही तरी पण निघतील, तरी पण निघतील ते. केली क्रॉसिंग.
वारली बघ किती गाडी ती.
कमी कुठं आलाय का तू? हे जेली, ही जेली.
हम्म. ये इकडे खाली आहे गाडी. हे डावी.
हा आईला.
आईच्या गाडी. हा ना.
चिराग पारचा श्यामा पण सज्ज झालेला आहे शर्यतीसाठी आणि त्याचे पाठीराखे. आणि इकडे आपला रोनित दादा पण आहे. कसं वाटलं तुला शर्तीनं आल्याबद्दल आज?
आज मस्त वाटला.
एरकुनकरांचा नाखऱ्या शर्यतीसाठी सज्ज झालेला आहे. तर गाईज आता शर्तीनं आलोय म्हणजे अंडा पाव खाल्ल्याशिवाय जमन आहे आपल्या. मग आता मस्त अंडा पाव खाव ना जाऊ परत सुताव सुताव जा मस्त पैकी. चार पाच खाल्ला का नाही?
अरे पहिला घेतले, पहिला घेतले.
खाल्लं का अजून? खोटे या तीन खाल्ले आणि तीन आवराय बघा हो.
चौकात जाणे की मागा जरा बैल.
शाबास.
पुरं बघ पहिले.
पेंडिंग ठेवलेले, पेंडिंग काय ठेवले?
पेंडिंग ठेवले.
तर गाईज आम्ही आता शर्ती झालेला आहे, आता घरी चाललेलं आहे. बघू.
बैला पण भरपूर आलेली आणि मस्तपैकी शर्ती झाल्या आणि भरपूर दिवसातून शर्तीनं आलेलं बोले. आज अड्डा पण जोरान झालेला, एक जानेवारी,
ह्यो Dhamangav Dhamangav दुसरा अड्डा होता ह्यो.
आणि फुल मजा आली. आता आम्ही निघू मस्तपैकी घरी. तर चला जाऊया आपल्या रोने दादाला घरी काम आहे म्हणून लवकर चाललेलं आहे.
क्या सांगे नाही.
तर आपला ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. अख्तर अख्तर.
बाय बाय.